सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? आणि माझा आजचा मेकअप करणार आहे, पूर्ण लुक करणार आहे प्रसन्ना. प्रसन्ना मेकअप आर्टिस्ट आहे आणि आपल्या दुबईच्या ट्रिपला पण होती प्रसन्ना, विथ फॅमिली आलेली हो ना.
हॅलो. येस. येस, खूप मजा केली आम्ही तिकडे.
खूप मज्जा केली.
आणि आज खूप छान काहीतरी न्यू बघायला मिळणार आहे लुक रंजिताचा.
नवीन लुक. चला स्टार्ट करायचा.
येस.
लेन्स लावून झालेत आणि आत्तापर्यंत मी एवढे मेकअप केलेले आहेत, एवढ्या मेकअप आर्टिस्टकडनं मेकअप करून घेतलेले आहेत, पण एवढ्या फास्ट लेन्स आजपर्यंत कुणीच नाही लावली की फक्त असा डोळा केला, टक्कन केली, हां इथे बघ, ओके डन झालं. सिरियसली म्हणजे एक दोन थेंब तरी डोळ्यातून पाणी येतच. हमको आजकल है इंतजार कोई तो आ गया है. कसा वाटतं माझा लुक नक्की कमेंट करून सांगा. आणि थोडा वेगळा लुक करण्याचा प्रयत्न केला आहे प्रसन्नाने. आणि हमारे मेरे दो अनमोल रतन भी आ गए हैं, राम लखन. आणि आजचे फोटोग्राफर आहेत. दादा नाव काय तुमचं?
हिरा हिरा.
हिरा. हिरा आहेत फोटोग्राफर आजचे. तर आता फोटो कसे माझे छान छान येत आहेत ते तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर जाऊन पहा. प्रसन्नाच्या पण इंस्टाग्रामवरती. चला आपण Prasanna makeup studio.
Prasanna makeup studio.
2 3 start. थोडं खाली पाय पहिलेच लाजून.
खाली परत लाज माय गॉड.
हा, थोडासा लाजायचं पण आहे. हा लुक तुझा लाजालू आहे.
हा माधुरी दीक्षितचा लुक वाटतो रंजिता.
हा ना, हमको आजकल है इंतजार, तुम नीचे रखो.
कुठलं गाणं?
हाँ, इंतजार कोई आए आगे का नहीं आता.
हे बरं किती हसते, हे बरं किती हसतात दोघं.
ठीक आहे, त्यांना माहिती आहे आईच्याबद्दल. त्यात केवढा. हा चला चला, फॉलो मी. आम्ही काल्हेरला जात होतो शूटिंगसाठी, आम्हाला एका तासाचा ट्रॅफिक लागला म्हणून आम्ही ते कॅन्सल केलं आणि आम्ही आता कोलशेटला जात आहोत. कोलशेटचा आम्हाला शॉर्टकट सांगितलेला आहे एका मुलाने, पाईपलाईनच्या इकडनं. आता इथून निघालेत, पण आज फोटो काढूनच राहणार काही झालं तरी.
हमको आज कल है इंतजार, कोई आए लेके प्यार.
आज
तर ही आहे प्रसन्ना मेकअप आर्टिस्ट आहे आणि हिची जी डिटेल्स, मेकअप काय,
Hello, Prasanna makeup studio.
Prasanna makeup studio. तुम्हाला काही कॉन्टॅक्ट करायचं असेल तर नक्कीच करू शकता. बघा किती छान मेकअप केलेला आहे, मी छान दिसते ना, नक्की कमेंट करून सांगा. थोडा वेगळा प्रयत्न केलाय, वेगळा लुक करण्याचा प्रयत्न केला, ते आवडलं मला. मी पण म्हणलं काय ना, म्हणजे वेगळं काय करणार आहे, काय करणार, मला ते त्याची उत्सुकता होती. छान केलं, मस्त वाटतं, छान,
Thank you, thank you so much.
Good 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 good.
<laughs>
चला निघूया आता.
Yes,
आणि नाही मिळत आहे, नाही मिळत आहे, फायनली आम्हाला लोकेशन मिळालं, मिळालं,
खूप साऱ्या स्ट्रगल नंतर लोकेशन मिळालंय आणि झालं, सद्गुरूंच्या कृपेने छान झालं.
झालं बाबा, छानच झालेलं आहे सगळं व्यवस्थित.
आणि thank you so much Ranjita, तुझा वेळ इतका दिल्याबद्दल मला. आणि इतकी प्रिटी आहे रंजिता, स्वभावाने पण तितकीच आणि लुकिंगने पण तितकीच. <laughs>
त्याच्यामध्ये और ते सोने पे सुहागा असं तुझं केलंय.
She is good friend also.
Thank you. बघा मी तुम्हाला भेटायला आलो, तुम्ही विसरले आम्हाला, जाऊ दे
बरोबर, मला वर्षातूनच भेटायला येतात.
मग वर्ष वर्षापासून असं चेहरा दाखवायला येतो.
नाही, खूप. आज मी सांगू का, त्यांच्यामुळे मला खूप प्रतिसाद मिळाला आणि एकदम म्हणजे भरभरून प्रेम पण मिळालंय कस्टमरांचा.
हा,
आणि त्याच्यात मला रंजिता ताईंमुळे माझी एवढी ओळख झाली लोकांची की म्हणजे खूप चांगलं वाटलं मला खरंच.
तुझे हात असे थरथर थरथर करतायत ते मला समजू शकते मी.
मला यांच्यावर खरंच नाही वाटत आहे की हे सांगतात रंजिता ताई आले, म्हटलं नाही.
खूप छान वाटलं तुम्हाला भेटून परत एकदा.
आणि नाही खरंच मला असं वर्षातून एकदा तरी भेटता ना, मला खूप एकदम म्हणजे असा आनंद होतोय ना आज, खरंच सांगू शकत नाही. खूप म्हणजे खूप.
आज आमचा शूट होता, तर म्हटलं चला शूट झालेलं तर जरा इथूनच आम्ही गेलो, तर म्हटलं चला आता आलेलो आहोत तर एकदा ताईंना पण भेटावं, तर जरा भेट द्यावी आणि मग पुढे निघावं.
मला काही बोलतात, अरे आम्ही तुम्हाला रंजिता ताईंबरोबर बघितलं, रंजिता ताईंच्या बरोबर तुमची शूटिंग झाली, हे झालं, खूप म्हणजे एवढं मस्त वाटतंय ना मला. आणि आज तर खूपच भारी वाटतंय.
आज तर प्रॉपर आगरी कोळी लुकच करून आलेली आहे. म्हटलं चला आज मस्त मासे दाखवू सगळ्यांपर्यंत आणि पोहोचवूया आपण. ताई काय बनवत आता ही?
रवा फ्राय कोळंबी.
रवा फ्राय कोळंबी. इथे बोंबील तयार झालेले आहेत. आणि कुठे गेली सुरमई, कुठे गेली?
बोंबील आणि कोळंबी चालू तयार झालेले आहे आणि इथे सुरमई पण तयार झालेली आहे. आई एकविरा आगरी मेजवानी त्यांच्या शॉपचं नाव आहे, तर तिकडे आलो. म्हणजे आलेलो आहोत तर जरा भेट देऊन जावं म्हणून भेट द्यायला आलो बरं का. इथे आम्ही ताईला भेटायला आलेलो होतो आणि हा बोलतो ताई माझा श्रावण महिना आहे. मग म्हटलं की नको खाऊ नॉनव्हेज. बोलतो नाही आता राहवत नाही, थोडंसं खाऊन घेतो ना, चव करतो ना. मला अरे नको श्रावण आहे नको खाऊस. बोलतो नाही थोडीशी चव करतो आणि बसला हा बघा खायला.
वास एवढा छान येत होता की राहुलच नाही, त्याच्याने श्रावण तोडून टाकला तो.
श्रावण सोडलेला आहे मुलाने आणि हळूहळू करून सगळं संपवलंय बघा. काय मुलगा आहे. आज मैं 1 ईयर के बाद आई हूँ after 1 year.
तो मतलब आपका वीडियो देखा,
Thank you,
चलो आज ही मतलब आपका वो शो चालू है.
thank you so much. पुढच्या वेळेस तुम्ही आणि मी आपण दोघी जणी नऊवारी नेसू, चालेल?
ओके.
असं दोघी आगरी.
आणि मला मेकअपला बोलवा.
आणि हा, आणि प्रसन्नाला आपण मेकअप साठी बोलूया, बरोबर ना प्रसन्ना?
Yes yes, definitely.
हो, मग म्हणजे त्या दिवशी ती नॉनव्हेज पण खाऊ शकेल ना असं.
हा, राईट आहे.
<laughs> ठीक आहे, चला बाय.
बाय.
काय बा, इथे गोदडी शिवायचं काम चालू आहे आणि इथे काय चालू आहे?
खिचडी,
आज खाने में क्या बनाया है?
फोडणीची खिचडी आणि वालाची भाजी.
फोडणीची खिचडी, वालाची भाजी की कोणती?
ही बघ वालाची भाजी आणि फोडणीची खिचडी
वालाची भाजी दाखव पहिली. वालाची भाजी किती दिवसांनी.
आणि फोडणीची खिचडी.
आणि फोडणीची खिचडी.
ऐकूनच भूक लागली.
खूप जास्त भूक लागली ऐकूनच. खरं तर एवढ्या दिवसापासून मला ना वालाची भाजी खायची होती, खूप मनापासून खायची इच्छा होती. आणि बघा
हा, मिळाली की नाही ते पण कडवे वाल. हा, कडवे वाल, हे लाल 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 कलरची असतात ना ती, म्हणजे कशी पावसाळ्यातच ते वालाला मोड येतो, मग छान.
ते पण कोणते वाल? कडवे वाल. कोणते वाल? कडव्या वालाची भाजी. हा ओके, कळलं तुम्हाला? पावसाळ्यातच त्या वालाला मोड येतो ती भाजी.
पावसाळ्यात ते चांगले.
चल आता पटापटा कर ना, भूक लागली आहे मला.
हो ना, करते ना, फक्त भाजी गरम करते, जरा गरम पाणी करते.
हा ठीक आहे, लवकर लवकर फास्ट.
येस, तुझ्यासाठीच
गोधडी कोणासाठी शिवतीयस का?
झोपायला.
नाही, माझी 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 चादर आहे तीच मला पाहिजे हिरवी. हा, इथे आमच्याकडे सगळ्यांचे फिक्स आहेत, कुणी कोणत्या अंगावरती घ्यायची, कोणा कोणती उशी आहे.
वेगवेगळ्या चादरी. तुझी चादर चांगली छान धुवून कम्फर्ट मध्ये ठेवलेली आहे, धुवून कम्फर्ट मध्ये
पोरं टोरं यायची आहे. काय ग,
आ
धुतली आहे
अजून पोरं टोरं यायची आहेत.
अजून पोरं टोरं यायची आहेत, सगळ्यांची वेगळे.
त्यांच्यासाठी गोदड्या.
ओवीची फिक्स आहे गोधडी, अवनीची फिक्स आहे, माझी फिक्स आहे, श्रद्धाची फिक्स आहे, सबुरीचं माहिती नाही.
हो,
वो किसी का भी उठा लेती है, उसका हम लोग किसी का भी दे देते, चल ले ले ले, रख ले ले, ए रो मत रे, रख ले रे, रख ले असं. आणि काय चालू आहे बघा, ठरलं तर मग दादूस आता होऊ दे धिंगाणा.
नाही चालेल.
चला हो, चला जेवायचं, चला पापड फ्राय करा. भाजले नको, मला फ्राय केलं पाहिजे.
फ्राय केलं. भूक लागली आम्हाला.
8:45 म्हणजे आम्हाला भूक लागली आहे, तुम्ही नाही जेवत.
हा हा, तुम्ही जेवा, तुम्ही जेवा, जेवा.
बाई मला भूक लागली आहे.
हा हा, जेवा.
हा 8:45 वाजता तुम्ही किती वाजता जेवता?
9ला, 9:15ला.
मी सांगितलं ना तुला लवकर जेवत जा.
हा, मग 9 वाजता जेवते.
तिला लवकर जेवायला सांगितलं, तू लवकर जेव आणि लवकर झोपायचा. तरी 9च्या नंतरच जेवणार.
ए नाही,
काय नाही बोलू नकोस तुम्हाला, तुझी डॉक्टरला कंप्लेंट केली पाहिजे.
भूक लागली पाहिजे ना. हा, तेवढं एक पटकन बोलता येतं ना.
हा बरोबर ना का सबुरी? नाही, कंप्लेंट करायलाच लागणार आहे. ही लवकर जेवत नाही, डॉक्टरांनी सांगितलंय लवकर जेवायला.
लवकर जेवत नाही.
कळलं?
मग 9 वाजता जेवते, आणखीन किती लवकर?
डॉक्टर डॉक्टर पण
7च्या आत जेवायचं असतं. किती वाजता?
अय्या, 7च्या आत काय भूक लागणार? आणि 10 वाजता, 10 साडेदहाला झोपतो, मग पुन्हा खाली होईल पोट. मग काय चुका खाऊ खात बसायचं.
असं असं नाहीये, 10 साडेदहाला जरी तरी मग खाऊ खायचा काहीतरी सुकामेका
सुकामेका.
सुका
सुकामेका. आणि छान गरम गरम वाफळलेली खिचडी आहे आणि माझ्या आवडीची वालाची भाजी, वालाचं भिरडा, नॉट भाजी.
भाजी, रस्सा भाजी, रस्सा भाजी केली ग.
हे बघा वालाचं भिरड, रस्सा रस्सा वाड ग, कसं टणटण वाजलं.
आणि हे वाल जर माझ्या सोनूने सोलले असते
हा हा
हो.
तर आपल्याला कोणालाच वालाची भाजी खायला मिळाली नसती.
हा, कळलं?
म्हणजे रूल असा आहे की जो जेवढे वाल सोडणार ती भाजी तोच खाणार, असं आहे.
हा हा, हे लक्षात ठेवा. हे बघा, आणि ह्याच्यावरती छान तूप दे बाळा, तूप दे मला पटकन, चल तूप दे, तूप दे.
हा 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 हा,
तूच माझी ते बघ पापड ना तुझे
वाव.
तुपाची धार. आणि माझे लाल लाल झालेले पापड, मला असे थोडे रेड रेड झालेले
लाल लाल झालेले.
ते कोणाला बोलायचं? वाल सोलल्यावर भाजी मिळणार ते कोणाला बोलायचं?
पापड आवडतात. असा तुपाची धार
सगळ्यांना
अंकलला ना.
मस्त छान साजूक तुपाची धार.
मस्त एकदम.
मस्त एकदम. आजीकडे जा, तूप खिचडी खा, जाडजूड हो आणि मग इकडे ये आणि मग जग भटकत बस. <laughs> बरोबर ना?
बरोबर.
आम्ही सगळे नाही घेते ना, थोडी थोडी करून घेते ना मी.
अगं भाजी घे, अजून भाजी घे, रस्सा भाजी.
भाजी घेणार, माझ्यासाठीच केली आहे भाजी.
हा घे. हा, नुसती खा, हा नुसती खा पहिले.
मी तुला सांगितलेलं सकाळी, दुपारीच मी बोलली की माझ्यासाठी छान वालाची भाजी करून ठेवू.
हो.
बाकी त्याच्याबरोबर काय हवंय ते, त्याच्यासोबत काय खाणार आहे ते नाही सांगितलं, म्हणजे चपाती किंवा काय भात वगैरे, पण वालाची भाजी ही हवी मला, हे मी आधीच सांगून ठेवलं होतं, मेंडेटरी.
मॅन्डेटरी.
तर तो मस्त गरम गरम भाजी खाते बघा. आहा हा हा, गरम गरम आहे मस्त.
मस्त गरम आहे छान. आणि सुख म्हणजे नक्की काय असतं?
नक्की काय असतं हे असतं
वालाची खिचडी आणि तूप. <laughs>
वालाची भाजी आणि खिचडी असतं आणि त्याच्यात तूप असतं, याला म्हणतात सुख. आणि हे मी ना खूप दिवसांपासून मिस करत होती. त्या दिवशी तर हिला बरं नव्हतं म्हणून जबरदस्ती करू शकत नव्हती.
हो.
आता जरा आता बरी झालीस ना?
म्हणजे नाही, थोडंसं बरं नाही वाटत आहे मला.
आता कर.
थांब, मी आली का बरं वाटेल तुला. आता कसं वाटतंय?
ठणठणीत.
आता तू आलीस ना, मग तू आता मला फिरायला नाही, मग आणखीन एकदम बरी वाटेल.
नाही, ठणठणीत नाही अजून.
अगं तिला कधीपासून ती बरोबर बोलते, कारण ती कधीपासून असं म्हणत होती मला ना फिरायला जायचंय जरा कुठेतरी फिरायचं, आता बाहेर जरा जायला कंटाळा आलाय घरात बसून.
हा. त्या बाहेर थायलंडला येते का?
थायलंडला नाही, आपण दादरला जाऊया शॉपिंगला.
झालं थायलंडला नाही, कुठे कुठची कुठची शॉपिंग करायची आहे?
बघितलं डायरेक्ट. अरे एक मिनिट, कारण तिला मी गेल्या वर्षी दादरच्या साड्यांची शॉपिंग करवलेली
दादरला, दादरला
हा हा,
ह्या सीझन मध्ये, त्याच्यामुळे तिला आता आजारपणाने कंटाळली आहे. तर तुला मी नाही सांगणार आता, ही काय येऊ नाही शकत नाही.
म्हणून लगेच बघितलं दादरला शॉपिंगला गेली ना की अजून जास्त ठणठणीत होईल.
बरं वाटेल जरा.
अजून जास्त थंड आहे.
नाही, मी तुला आता दादरला शॉपिंगलाच नेते.
मग तुला आणखीन काय लाडू बनवून दे मगाचे.
लाडू तर तुम्हाला अजून बनवून देतेस, कधी बनवून देणार आहे? मला भूक लागली आहे.
देणार ना आता, देणार ना, हा देणार देणार आता.
मावशी मला लाडू बनवून दे हा लवकर. मला कसं बाहेर ट्रिपला गेली ना का एक लाडू खाल्ला ना का झालं काम.
म्हणून तुझी ट्रिपला आता तुझा तच नाही.
पण तुझ्यासाठी ती बरोबर ना, बरं नसलं तरी करते.
नाही नाही, आता नाही, आता तिला अजून ठणठणीत व्हावं लागेल माझ्यासाठी बनवायला. डॉक्टरांनी काय सांगितलं माहिती का तिला, की ना ह्यांना ना काहीतरी काम द्या ना तुम्ही, आणि असं काम द्या ना की त्याच्याने त्यांच्या डोक्याला शॉर्ट झालं पाहिजे, असं काम द्या, म्हणजे ह्या लवकर जास्त ठणठणीत बरा होते.
व्यस्त ठेवा, व्यस्त व्यस्त ठेवा. आता तू एक काम कर, तिला ते दादरला शॉपिंगचं काय बोलली आहे ना, कारण आता मला तर वेळ नाही आहे, तू तिला दादरला शॉपिंगचं कर आणि त्याच्यानंतर तिच्याकडून लाडू बनवून घे.
हा हा हा
काय ना म्हणजे ती फ्रेश पण होईल शॉपिंग करून.
हा, बेस्ट आयडिया, बेस्ट.
तुला लाडू बनवणार आणि जावयांसाठी चिवडा बनवणार. ते लाडू नाही खात ना, नाही ना, मग तुझ्यासाठी ते पण बाहेर जातातच ना पिकनिकला.
ओ गो बाई. हा चालेल, हा चालेल चालेल, डन. बरोबर, हो हो, ते पिकनिकला जातात, बरोबर, पिकनिकला,
मग मग तू लाडू खाशील, त्यांनी काय करायचं मग त्यांना चिवडा देणार मग.
बरोबर आहे. आणि मावशीने मला लाडू बनवून दिले ना, सकाळी ब्रेकफास्टची वेळ झाली ना की मला कधीतरी उठायला लेट झालं ना ट्रिपच्यासाठी, तर मग मी कशी धावत धावत जाते मग ब्रेकफास्ट करायला. मग मी काय करते, एक लाडू बाजूला करून ठेवते, पटकन तो लाडू खात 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 खाली उतरते. म्हणजे ब्रेकफास्ट नाही केला ना तरी सांगू शकते सगळ्यांना, चला चला माझा ब्रेकफास्ट झाला, बसमध्ये बसा चला, अशी आयडिया करते. लाडू आणि कशा थोडंसं पोटाला आधार मिळतो ना मग असं. छान कडक पाव आणि कोरा चहा आजचा माझा ब्रेकफास्ट आहे. रात्री आमच्या फुल गप्पा चालू होत्या आणि गप्पा करे करेपर्यंत 3:30 वाजले. म्हणजे बहिणीच्या आणि माझ्याच गप्पा चालू, अगोदर हिच्यासोबत होत्या, हिच्यासोबत मावशीसोबत 12:30 केल्या गप्पा, त्यानंतर मग बहिणीसोबत गप्पा चालू होत्या, त्या 3-3:30 पर्यंत केल्या. आणि त्याच्यानंतर मग झोपून गेले ते डायरेक्ट सकाळी उठलेत. आता ती तर गेली ऑफिसला, सबुरीला घाई होती ना, मग ती गेली ऑफिसला आणि आम्ही आता बस खाली बसलेलो आहोत कडक पाव खाण्यासाठी. हे बघा, हे माझे फेवरेट आहेत कडक पाव. कडक पाव खायला बसलेलो आहोत. कडक पाव, कडक पाव, कडक पाव, कडक पाव, कडक पाव. लहानपणी पण ना मावशीकडे आम्ही जायचो ना आणि रविवार असेल ना की रविवारी मटण बनवायचे आणि मटणाच्या सोबत कडक पाव फेवरेट कॉम्बिनेशन आहे त्याचं, आमचं फिक्स कॉम्बिनेशन आहे. जायचं ना दादरला, काय काय करायचे शॉपिंग तुला?
हो हो, करूया, बघूया तिकडे गेल्यावर.
हा हा,
साडी घ्यायची आणि मग बघूया आणखीन काय दिसतंय चांगलं असं तर ते घेऊया.
ते घेऊया. असं
हम्म.
सगळं काही आहे, पण तरी पण मला बघायचंय की काय काय आहे ते मला घ्यायचंय, दिसतंय ते. म्हटलं ठीक आहे चल. मी सर थायलंडला चल ना सोबत. तर म्हणते नाही नाही, मला दादरला जायचंय. थायलंडला नाही, दादरला, गोव्याला पण चालेल चल. म्हणते नाही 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 नाही, तिकडे मी नाही येणार तुझ्यासोबत. तू तिकडे बिझी असणार ना कामामध्ये, मग मला कसा वेळ देशील? मग मी तुझ्यासोबत दादरला येणार है ना?
तू आणि मी एकट्याच असणार.
हा एकटाच असणार, मग अजून काय. चला कडक पाव खाऊया. वा, पाऊस पडतोय है ना. निघाली आता, माझं एक शूट आहे नेरूळला, तर त्यासाठी मी आता निघाली आहे. मावशी आता ठणठणीत झालेली आहे, काळजी करू नका. आणि आता तिला फिरवायला नेलं ना की अजून जास्त ठणठणीत होईल. असं आता भांडूपमध्ये एवढा ट्रॅफिक आहे, एवढा ट्रॅफिक आहे ना, जिकडे ॲक्च्युली इकडनं 25 मिनिटं दाखवते मला, म्हणजे 2-3 ठिकाणी जायचंय ना, मीटिंग पण आहे 1-2 ठिकाणी, मग ते करत करत मला पुढे निघायचं आहे. तर जिकडे 25 मिनिटं दाखवतात तिकडनं पोहोचायला आधी घणसोलीचा स्टॉप आहे, त्याच्यानंतर मग पुढे नेरूळला जायचंय, त्याच्यानंतर मग पुढे स्वप्ना पाटील म्हणून आहेत लेडी क्राफ्ट, तर तिने साडी दिली होती मला डिझाईन करून, तर ती साडी रिटर्न करायची आहे. मग तिथून तिथे जायचंय, तिला भेटायचंय पण. असं करत करत सगळीकडेच जायचंय. आता बघूया ट्रॅफिकमध्ये मला किती वाजणार आहेत. आणि आज ओवीचे बाबा ओवीला घ्यायला गेलेले आहेत पालघरला, निघाले ते तिकडनं. आम्ही ॲक्च्युली गाडी घेऊनच जाणार होतो, मग परत रोहन बोलला की मी ओवीला घ्यायला जातोय, मग मी गाडी घेऊन जातो, तू जा उबेरने. ठीक आहे चालेल. मी निघाली आपली उबेरने. उबेर असल्यामुळे आता ते बरं पडतं, पटकन गाडी मिळते आपली, उबेर करायची आणि निघायचं पुढे. तर मावशीची तब्येत तर आता बरी आहे आणि आता आम्ही आमचं आलेलो आहोत नेक्स्ट स्टॉपला. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि लवकरच मावशीला मी घेऊन जाणार आहे शॉपिंगसाठी. ओके, पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओ सोबत. Till then bye.